नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, तर बघा जो डिसेंबरचा हप्ता आहे तो देण्यात आलेला आहे आणि 13 तारखेपासून बँक खात्यामध्ये जमा व्हायला लागलेला आहे मित्रांनो आणि मैत्रिणींनो. तर बघा, जे मकर संक्रांतीनिमित्त 3000 रुपये येणार होते, पण काँग्रेसने आक्षेप घेतल्यानंतर जे काही तक्रार आहे ते केली होती, तर निवडणुकीच्या तोंडावर असे 3000 रुपये देणं हे काही उचित नाही. तर अशी हे तक्रार कोर्टामध्ये केली होती. तर त्याच्या कारणानं जे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फक्त डिसेंबरचा हप्ता देण्यात आलेला आहे, 1500 रुपये जमा झालेले आहे मित्रांनो. आणि खूप साऱ्या महिलांच्या बँकेमध्ये जमा व्हायला लागलेली आहे आणि त्याच्यासाठी आपला बॅलन्स चेक करायचा आहे, येऊन राहिलेली आहे. 13 तारखेपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि निवडणुका झाल्यावर जो जानेवारीचा हप्ता आहे तो येणार आहे मित्रांनो. तर अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद.